अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी आज परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आपण सर्व सत्यनारायणाची पूजा करत आहोत, बऱ्याचशा जणांची झालेली आहे आणि त्याचबरोबर बरेचसे जण अजूनही करत आहेत आणि ज्यांनी अजूनही सुरुवात केली नसेल त्यांच्याकडं अजूनही दहा अकरा दिवस आहेत, जवळपास पंधरा दिवसाच्या आत आहे, तर तुमची अकरा दिवसाची सेवा अजूनही होऊ शकते किंवा सात दिवसाची तरी तुमची पूजा होऊ शकते. त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही आहे. ज्यांची कोणाचीच पूजा झालेली नाही सत्यनारायणाची त्यांनी नक्कीच करावी अशी विनंती. नाही सात दिवसाची, कमीत कमी तीन दिवसाची, पाच दिवसाची तरी करा. चला, आजचा व्हिडिओ आहे की सत्यनारायण पूजा करताना आपण ज्या काही सेवा करतो. आता मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला अभिषेक फक्त सगळा निर्माल्य काढायचा आहे, अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर पोथी वाचून तुम्हाला आरती करायची आहे, बाकी काही नाही. कारण आपण पुढचे जे विड्याची पानं असतात ज्यावर मांडलेलं असतं आपण ते सगळं काही उचलत नाही. फक्त आपण जो बाप्पांचा आपल्या बाळकृष्णाचा अभिषेक आहे तो करायचा आणि त्याच्यानंतर पोथी वाचन करून तुम्हाला आरती करायची, नैवेद्य वगैरे करायचा, हे महत्त्वाचं आहे. ते झाल्यावर बघा सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला की त्यानंतर तुम्ही कोणत्या सेवा करू शकता. तुम्हाला अजून लक्ष्मी प्राप्ती हवी आहे, आर्थिक प्रगतीसाठी तुम्हाला करायची आहे, खडतर काही गोष्ट आहे ज्याच्यातनं तुम्हाला बाहेर पडायचं आहे, त्यासाठी तुम्ही अजून काय करू शकता. सत्यनारायणाच्या पूजेबरोबर अजून कोणती जोड पूजा तुम्ही, जोड पूजा म्हणण्यापेक्षा अजून कोणत्या सेवा तुम्ही जास्ती करू शकता ज्याच्याने तुमच्या पूजेत अजून भर पडेल. तर बघा, सत्यनारायण पूजा करताना जेव्हा तुमचं वाचन होऊन जाईल, त्या ते वाचन झाल्यावर एकदा विष्णू सहस्त्रनामाचं पठण, एकदा व्यंकटेश स्तोत्राचं पठण, एकदा पुरुष सूक्त आणि एकदा स्त्री सूक्त याचं पठण करायला हवं. विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, स्त्री सूक्त, पुरुष सूक्त या चार गोष्टींचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्राचं पठण सुद्धा कमी एकदा तरी झाला पाहिजे. त्याचबरोबर ओम नगो नमो भगवते वासुदेवाय नमः याचा जप तुम्हाला करायचा आहे, या सेवा करायला पाहिजे. त्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही श्री सुक्ताचं पठण करणार आहात त्यावेळेस तुमच्या देवघरातील श्रीयंत्रावर किंवा तुमच्या घरातील महालक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. महालक्ष्मीची मूर्ती आणि श्रीयंत्र दोन्हीपैकी श्रीयंत्रावरच करा. महालक्ष्मीची मूर्ती श्रीयंत्र नसेल तर महालक्ष्मीच्या मूर्तीवर करा, पण श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरच करा. असं एक गोष्ट म्हटली जाते जी अजूनपर्यंत मला नाही वाटत तुम्हाला कोणी सांगितली असेल, पण असं म्हटलं जातं की श्रीयंत्र जेवढं तुम्ही कुंकुमार्चन करून झाकणार तेवढी माता लक्ष्मी प्रसन्न होते. कारण असं म्हटलं जातं की श्रीयंत्र जेवढं कुंकुमार्चननी भरलेलं भरलेलं असतं तेवढी त्याच्यामधनं ऊर्जा बाहेर पडते आणि ते अजून ऊर्जावान होऊन तुम्हाला त्याचे जास्ती फळ, अचूक फळ आणि अगदी निश्चित फळ मिळत असतात. कारण श्रीयंत्र एक असा यंत्र आहे जो सर्वांना दाखवायचा नसतो. शक्यतो असा यंत्र म्हटला जातो की जो सर्वांना दाखवायचा नसतो, कारण आपण देवघरात जातो आणि शक्यतो बऱ्याचशा जणांना आपले सगळे देव दिसतात. असंही म्हटलं जातं की आपलं देवघर सगळ्यांना दाखवू नये, त्याचमध्ये श्रीयंत्र त्यातलं त्यात अशी गोष्ट आहे की ती सर्वांना दाखवू नये. त्यामुळे घरातल्या कुलस्त्रीनी सकाळी पूजा करताना स्त्रीयंत्रावर कुंकुमार्चन, अगदी लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून सुद्धा कुंकुमार्चन केलं रोजच्या पूजेत तरीही चालेल. रोज श्रीसूक्त म्हणणं नाही झालं तर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. म्हणजे त्या कुंकुमार्चननी तुमचं श्रीयंत्र झाकल्या जातं आणि ते कोणाच्याही दृष्टीस पडत नाही. त्यामुळे अशा सेवा करत चला. अशा सेवा केल्याने नक्कीच माता लक्ष्मी प्रसन्न होते. पण त्याचबरोबर काम, कष्ट ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या. कष्ट केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीला आपल्याला फळ मिळणार नाही, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. कितीही उपाय करा, कितीही सेवा करा, कितीही काही गोष्टी करा, पण जोपर्यंत माणूस कष्ट करत नाही तोपर्यंत त्याला त्याचं फळ मिळत नाही. कारण देव असं कधीच सांगत नाही की तू सगळं सोड आणि मला पूज, असं कधीच देव म्हणत नाही. त्यामुळे जेवढे तुम्ही कष्ट कराल, उलट देव तुम्हाला कष्ट करायला अजून शक्ती देतो आणि त्याचबरोबर तुम्हाला त्यातनं अजून तुम्हाला शक्ती देऊन तुम्हाला अजून म्हणजे समजा पैसे कमवायचे असतील, छान नोकरी मिळवायची असेल तर देव अजून तुम्हाला शक्ती देतो. तुम्हाला नोकरी शोधायची असेल तर त्याला शक्ती देतो की तू हा बाहेर पड, तू इथे शोध, तिथे शोध, असे मार्ग चाप म्हणजे तुम्हाला देत राहतो. अशा रीतीने तुम्हाला तुमच्या सेवा तुम्ही रोजच्या रोज केल्या तर अतिउत्तम. सत्यनारायण पूजेनंतर अजून जास्ती तुम्हाला आर्थिक प्रगतीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ह्या सेवा महत्त्वाच्या करा. व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, श्रीसूक्त, पुरुष सूक्त, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र ह्याचं पठण नक्कीच करा. आणि त्याचबरोबर कुंकुमार्चन देखील रोज करा. याने तुमच्या घरात तुम्हाला न विचार कराल, म्हणजे तुम्हाला विचारसुद्धा असं येणार नाही, असे बदल तुम्हाला तुमच्या घरात घरात दिसून येतील आणि तुम्ही स्वतः म्हणाल, अरे मला कुठून कुठे नेऊन ठेवलं आणि म्हणजे माझ्या आयुष्याचं काय किती छान घडलं आहे. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओची माहिती एवढीच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओची माहिती स्वामीचरणी इथंच अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.